अशा पद्धतीने कणिक लावून पॅकबंद पातेल्यात बिर्याणी मी शिजवण्यासाठी ठेवलेली होती. त्याच्यामध्ये 2 लेअर दिल्या होत्या, एक ते चिकन आणि भाताची लेअर. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने मस्त अशी गरम वाफ धरलेली आहे. खाण्यासाठी लेअरने घ्यायचं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने वरून खालीपर्यंत उलथनं घालायचं. पद्धतीने वरून खालीपर्यंत उलथनं घालायचं आणि एकदम चवदार आणि टेस्टी अशी बिर्याणी माझी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा बिर्याणीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर मला काही प्रश्न विचारायचे असेल तर ते सुद्धा विचारा. एकदम छान अशी सुटसुटीत बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. फ्रेंड्स, मी आज चिकन बिर्याणी बनवणार आहे.
बोल.
त्यासाठी चिकन धुवून घेतलेलं आहे. हा कांदा कापून घेतलेला आहे. इकडे थोडासा कांदा तळून पण घेतला आहे. तळून कांदा टाकल्यामुळे टेस्ट छान येते. तळून कांदा मी वाटून घेणार आहे.
आले लसणाची पेस्ट घालणार आहे का?
हा आलं लसणाची पेस्ट, थोडंसं खोबरं आणि हा कांदा परतण्यासाठी टाकणार आहे. हे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी गरम पाणी करून त्याच्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, खडा मसाला टाकून सर्व पाणी उकळून ठेवून त्याच्यामध्ये तांदूळ टाकून तांदूळ शिजून घेणार आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्याने हा.
हा वाटणात कांदा घालायचा आहे ना? करू का कट?
मी आज चिकन बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी या चिकनला सर्व मसाले लावून घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला, धना पावडर, मटन मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला, बिर्याणी मसाला आणि हे वाटण केलेलं आहे. या वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर, पुदिना, थोडा तळलेला कांदा, आलं लसूण टाकलेला आहे आणि हे मी आता सर्व या चिकनला लावून घेणार आहे. हा तांदूळसुद्धा साफ साफ करून घेतला आहे. अशा पद्धतीने बिर्याणी बनवली ना, खूप छान टेस्ट येते.
आपल्याला चवीपुरतं जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ टाकून घ्यायचं आणि हे असं अर्धा तास झाकून ठेवायचं. त्याच्यामुळे सर्व चिकनला हे मसाले लागतात आणि फ्लेवर छान येतो. अशा पद्धतीने चांगलं एकत्रित हे मिश्रण हलवून घ्यायचं. आता मी कांदा परतण्यासाठी तेलामध्ये टाकलेला आहे आणि इकडे हे खडा मसाले काढून घेतलेले आहेत. हे मी निम्मे भाताला जेव्हा पाणी उकळून घेणार आहे त्यात टाकणार आहे आणि बाकीचे वाटून घेऊन चिकनला लावणार आहे. पातेल्यामध्ये मी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये कांदा चांगला लालसर परतून घेतला. त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो चांगलं धुवून स्वच्छ टाकलेला आहे आणि आता हे चिकन सर्व लावून घेतलेलं आहे. दही एक वाटी, मसाले सर्व आपल्याला जेवढ्या प्रमाणात तिखट पाहिजे तेवढ्या प्रमाणात, थोडीशी हळद, मीठ हे सर्व एकत्रित लावून हे सर्व मिश्रण एकत्रित हलवून घेतलेलं आहे. आणि आता मी या तेलामध्ये ते टाकणार आहे.
नाही झालं. हां, आता हे झालं. हा, टाक.
हे पातेल्यामध्ये मी आता हे चिकन टाकणार आहे आणि चांगलं हलवून घेणार आहे. हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, त्याच्यानंतर झाकण ठेवायचं.
पाणी सुटोस तर
त्याला चांगलं पाणी सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आणि नंतर शिजून द्यायचं झाकण ठेवून. अशा पद्धतीने कणिक लावून पॅक बंद पातेल्यात बिर्याणी मी शिजवण्यासाठी ठेवलेली होती. त्याच्यामध्ये 2 लेअर दिल्या होत्या, एक ते चिकन आणि भाताची लेअर. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने मस्त अशी गरम वाफ धरलेली आहे. खाण्यासाठी लेअरने घ्यायचं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने वरून खालीपर्यंत उलथनं घालायचं. पद्धतीने वरून खालीपर्यंत उलथनं घालायचं आणि एकदम चवदार आणि टेस्टी अशी बिर्याणी माझी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा बिर्याणीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर मला काही प्रश्न विचारायचे असेल तर ते सुद्धा विचारा. एकदम छान अशी सुटसुटीत बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. काढते.